नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जुळे सोलापूर येथील श्रीशैल मामा हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्थेच्या वतीने संचलित जुळे सोलापूर मध्यवर्ती बसव जन्मोत्सव मंडळाच्या उत्सव समिती नियुक्ती करीत बुधवारी सायंकाळी श्रीशैल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली बालाजी मंगल कार्यालय येथे पार पडलेल्या बैठकीमध्ये यंदाच्या बसव जन्मोत्सव उत्सव समिती अध्यक्षपदी बांधकाम व्यावसायिक उद्योजक पंडित जळकोट यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. यावेळी नूतन कार्यकारिणी अविनाश बोधले उपाध्यक्ष, बिसल सिद्ध शेगावकर कार्याध्यक्ष, विशाल पाटील सचिव, रितेश किलजे सहसचिव, संजय गोटे मिरवणूक प्रमुख याप्रमाणे निवड करण्यात आली. यावेळी नेहा हिरेमठ हिच्या निर्घृण हत्येच्या निषेध ठराव सर्वसंमतीने घेण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक श्रीशैल मामा हत्तुरे, सदानंद कामशेट्टी, डॉक्टर मल्लिकार्जुन तरनाडी, शावरप्पा वाघमारे, माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, विश्वनाथ आमने, विजयकुमार शाबादे, KN Hugar, Shashikant Akkalwadi, Basavaraj Karasgi, Vijaykumar Birajdar, Parmeshwar Malge, Ravi Parshetti, advocate Gaurav Athane, Santosh Patil आदींची यावेळी उपस्थिती होती.